महाराष्ट्रात सध्या अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत, त्यातच आता पुन्हा एकदा ग्रामविकास मंत्री jaykumar gore हे चर्चेत आलेत. नेमकं ते चर्चेत येण्याचं कारण काय आहे ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्या बदनामी आणि खंडणी चौकशी प्रकरणात वडूज पोलीस हे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांच्या निवासस्थानी चौकशीसाठी दाखल झाले. jaykumar gore यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेसोबत रामराजे यांचे मोबाईलवर संभाषण झाल्याचे काही दिवसांपूर्वी उघड झाले होते. काही दिवसांपूर्वी वडूज पोलिसांनी रामराजे यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात हजर होण्याचे समन्स बजावले होते. संबंधित महिलेला एक कोटी रुपयांची खंडणी स्वीकारताना सातारा पोलिसांनी अटक केली होती. मंत्री jaykumar gore यांच्या बदनामी आणि खंडणी प्रकरणात याआधी तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यानंतर आता माजी सभापती ramraje naik nimbalkar यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. वडूज पोलिसांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी रामराजे यांच्यासह अकरा जणांना समन्स बजावले. या घटनेने साताऱ्यात खळबळ माजली आहे. नेमकी ही जी खळबळ माजली ती कशामुळे आहे आणि ते प्रकरण नेमकं काय होतं ते सुद्धा आपण पाहूया. कराड तालुक्यातील एका महिलेला नग्न फोटो पाठवल्याच्या आरोपांमुळे अडचणीत सापडलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री व भाजपचे नेते jaykumar gore यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात आली होती. या प्रकरणातील संबंधित महिलेने jaykumar gore यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मला गेल्या सहा वर्षांमध्ये अनेकदा मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांनी त्रास दिला होता. ज्यावेळी मला पत्र आलं त्यावेळी मी त्रास होत असल्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाला दिवसभर थांबून याबाबतची माहिती सांगितली. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षकांना घटनेबाबत माहिती दिली. मात्र त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी कोणतीही दखल घेतली नाही. माझी बदनामी होत असल्याचं त्या महिलेने म्हटलं होतं. यावरून मंत्री jaykumar gore यांना विरोधकांनी धारेवर धरलं होतं. त्यानंतर या प्रकरणात कारवाई करत संबंधितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणी laibhari या YouTube चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांना अटक करण्यात आली होती. भाजपचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांनी तुषार खरात यांच्या विरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला होता. तुषार खरात यांच्यावर अॅट्रॉसिटी, विनयभंग, खंडणी इत्यादी गुन्हे दाखल करण्यात आले. वडूज, दहवडी, म्हसवड, तलभीड, सोलापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या विरोधात हे गुन्हे दाखल करण्यात आले. मंत्री jaykumar gore यांच्या विरोधात एकतर्फी बातम्या दाखवून बदनामी केल्याचा आरोप तुषार खरात यांच्यावर करण्यात आला.
गोरे यांनी यावर adhiveshan चालू असताना स्पष्टीकरण दिलं होतं. दोन हजार सतरा मध्ये माझ्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये या प्रकरणी निकाल लागला. निकालाची प्रत माझ्याकडे आहे. निकालामध्ये कोर्टाने मला निर्दोष मुक्त केलंय. या प्रकरणी आता चौकशीसाठी ramraje naik nimbalkar यांना देखील समन्स पाठवण्यात आलंय. अधिवेशनाच्या काळात मंत्री jaykumar gore यांच्या प्रकरणावर भाष्य करणारे आमदार rohitpawar हे आता सुद्धा एक्सच्या माध्यमातून व्यक्त झाले आहेत. ते म्हणाले आहेत की सत्तेचा आणि पदाचा गैरवापर कसा असतो हे मंत्री jaykumar gore प्रकरणात दिसत आहे. पदाचा गैरवापर करत न्याय मागणाऱ्या पीडितेलाच जेलमध्ये टाकून आणि सत्य उजेडात आणणारे निर्भीड व खरे पत्रकार तुषार खरात यांना खोट्या गुन्ह्यात अडकवूनही या मंत्र्यांचं समाधान झाल्याचं दिसत नाही. म्हणूनच विधान परिषदेचे माजी सभापती ramraje nimbalkar साहेब यांना चौकशीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे. पण सत्ता ही सदा सर्वकाळ नसते. आजची सत्ता उद्या जाईल, त्यावेळी आपली काय अवस्था होईल हे आज सत्तेचा गैरवापर करणाऱ्यांनी विसरू नये, असे rohitpawar यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटले आहे. तर adhiveshan सुरू असताना खरं तर jaykumar gore यांचा विषय चर्चेत आला होता आणि त्यावेळीच त्यांना तुषार खरात या पत्रकाराने प्रश्न विचारला असता jaykumar gore यांनी त्यांना उत्तर दिलं होतं, पण हक्कभंगांचा प्रस्ताव मी अधिवेशनात मांडेन असं सुद्धा म्हटलं होतं आणि त्यानंतर तुषार खरात यांना अटक करण्यात आली होती आणि त्याच प्रकरणाबाबत आता ramraje naik nimbalkar यांना समन्स बजावण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाबाबत तसेच पोलिसांनी घेतलेल्या ऍक्शन बाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.